Kolhapur महानगरपालिकेची प्रस्तावित हद्दवाढ, खऱ्या अर्थानं ह्या हद्दवाढीला ग्रामीण जनतेचा प्रचंड विरोध आहे. जी समाविष्ट वीस गाव आहेत त्या वीस गावांनी आज कडकडीत असा बंद पाडून या हद्दवाढीच्या ज्या काय हालचाली चाललेल्या आहेत त्या हालचाली थांबवण्यासाठी, राज्य शासनाला ग्रामीण जनतेची ताकद दिसण्यासाठी आज वीस गावांच्या सर्व सरपंचांनी, ग्रामपंचायत सदस्यांनी, उपसरपंचांनी ही गावं बंद कडकडीत ठेवून आपल्या भावना व्यक्त करायचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे आणि ग्रामीण जनतेनेही त्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. या ठिकाणी आमची गावं शंभर टक्के या ठिकाणी बंद आहेत. खऱ्या अर्थानं कोल्हापूर महानगरपालिकेची हद्दवाढ करत असताना जे आमच्या विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे आमदार आहेत त्या दोन्ही आमदारांनी आपली मतं अतिशय प्रखरपणे लोकप्रतिनिधींच्या समोर असेल किंवा त्यांच्या वरिष्ठांच्या समोर मांडलेले आहेत की ग्रामीण जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय किंवा हद्दवाढीतील समाविष्ट असणारे वीस गावातील लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय हद्दवाढीचा घाट तुम्ही घालू नका. परंतु काही लोकांना श्रेयवादासाठी किंवा आपलं पोस्टर त्या ठिकाणी लागण्यासाठी ज्यांचा ह्या हद्दवाढीतील गावाशी काहीही संबंध नाही अशी लोक ही हद्दवाढ करण्यासाठी अट्टहास करायला लागल्यात. हा अट्टहास त्यांचा कशासाठी चालला हे आम्हाला माहित नाही. जर त्यांना हद्दवाढ जर खरोखरच करायची असेल तर जे प्राधिकरण स्थापन केलेलं आहे महानगरपालिकाने या बेचाळीस गावांच्यासाठी, त्या प्राधिकरणासाठी सक्षम निधी आणा आणि डेव्हलपमेंट करा आणि डेव्हलपमेंट झाल्यानंतर आनंदानं स्वखुशीनं हे ग्रामीण जनता कोल्हापूर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये यायला तयार होईल. यावेळी मागच ज्यावेळी हद्दवाढीच्या विषयी मिटिंग झाली त्यावेळी सहपालकमंत्री आदरणीय माधुरीताई मिसाळ यांनी अशी भावना व्यक्त केली की त्यांच्यासमोर हद्दवाढ जी कृती समिती आहे त्या हद्दवाढ कृती समितीच्या समोर त्यांनी सांगितलं की पुणे महानगरपालिकेची ज्यावेळी आम्ही हद्दवाढ केली त्यावेळी ती हद्दवाढ करत असताना अचानकपणे गावलेल्या लादलेल्या हद्दवाढीवर त्या गावांना सुविधा पुरवण्यासाठी पुरेसा निधी आता महानगरपालिकेकडे पुण्याच्या नाही. तर पुण्यासारख्या महानगरपालिकेची ही दयनीय अवस्था असेल तर कोल्हापूर महानगरपालिकेकडे आमची जी वीस गाव आहेत त्या वीस गावातील सोयी सुविधा देण्यासाठी काय निधीची तरतूद केल्या, आमच्या टॅक्सेशन, आमच्या भविष्याच्या जमिनीवर ॲक्विएशन ह्याच्याबद्दल कोणताही ठोस त्यांनी आमच्या समोर प्रश्न किंवा त्याची बाजू न मांडता ही जर हद्दवाढ त्यांनी लादायचा प्रयत्न केला तर आम्ही शंभर टक्के आमची म्हणजे ग्रामीण भागातील जनतेची सुद्धा ताकद या ठिकाणी शंभर टक्के दाखवणार. आणि लोकप्रतिनिधींना जर वाटत असेल की ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंचांच्या मध्ये काय ताकद असत्या, पण आम्ही सुद्धा वीस वीस हजार लोकसंख्येच्या तीस तीस हजार लोकसंख्येच्या गावांचं प्रतिनिधित्व करणारी मंडळी आहे. आम्ही पाच सहा गावचे सरपंच झालो तर एक विधानसभा होते आमची, तर आमची जर ताकद प्रचंड आहे. आम्ही जर अशा पद्धतीनं लादायचा जर त्यांनी प्रयत्न केला तर ती आम्ही शंभर टक्के या ठिकाणी त्यांची हद्दवाढ मोडून काढायचा प्रयत्न करणार.
आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.